काय दुधाची पिशवी? हां बंट्या, दुधाची पिशवी दे रे. घ्या दुधाची पिशवी. काय आज कसं काय रस्ता बरं चुकलाय आमच्याकडं? हां, का आला नाही काय दूधवाला? त्याशिवाय येणार नाही माहिती आहे की मला. दूधवाला आला की तेव्हा बरं तोंड तिकडं असतात आणि दूधवाला आला नाही की बरोबर आमचं घर दिसते. बरं ते जाऊ दे, आता येईल बघ ती पूजी. हां, दूध घ्यायला येईल, येऊ दे की तिला. तिला बघ की आता कशी करते बघ की, लई नखऱ्याने बोलत असते ना, आमचा दूधवाला लई चांगलं दूध देते आणि ह्याव आणि त्याव करून. आणि आमच्याकडं दूध असताना सुद्धा बाहेरच्या लोकांकडं दूध काय विकायला येतील त्या गोष्टी घेत्यात आणि आमच्याकडं घेतल्यावर ह्यांना काय मर्यायचा गोळा उठतोय होय? आ, आपल्या आपल्यात लोकांना जरासुद्धा पण काही कमवून द्यायचं नाही. का ह्यांच्या एका 10 रुपयाच्या पिशवीने दुधाच्या आम्ही काही टाटा बिर्ला अंबानीच्या बाजूला काही बंगलाच बांधायला घेणार आहे का कुणास ठाऊक, असंच वाटतंय तिला. म्हणून तर घेत नाही ना दूध. घेते तर किती 10 रुपयाचं आणि ते गार 1 लिटर घेतल्यासारखा सांगायला. नाही, आमच्याकडेच घेतल्यावर मला वाटते तिला उलटे आणि जुलाबच होत असतील ग. ते काय म्हणतात की फूड पॉयझन का काय काय ते गार करत्या. मला तर काही पटत नाही बरं. तुला पटते? तुझं तुझं बघून. तुझी लई खास मैत्रीण ग ती. बरं जाऊ दे, ते मरू दे. मी काय म्हणत होती, ती शेजारी आल्या तर बघ खालती पलीकडं, तुला वाटतंय का त्यांनी लग्न केले वाशील? मला तर असं वाटतंय बिनलग्नाचीच राहिल्या का काय. साडी बघतीस काय कुठं घालते, इथं इथं बेंबीच्या खाली सगळं पोट दिसतंय बाई. आणि काय कुंकू बिंकू नसते, भांगात कुंकू नाही, पायात जोडवी नाही, गळ्यात मंगळसूत्र नाही, काहीच नाही आहे. कसं काय गं? हां, नाही आता जरा आपल्याला CCTV कॅमेरे, आपले हे CCTV कॅमेरे आहे ना, लावायलाच पाहिजे, त्याशिवाय काही खरं नाही. 2 दिवस दे मला, फक्त 2 दिवस दे. नाही तुला सगळं डिटेल माहिती सांगितली ना तर नावाची शारदा सांगणार नाही मी. हां, 2 दिवस दे मला, फक्त 2 दिवस. हां मग, आणि ती खालच्या आळीची ती सुरीची पोरगी, सुरी सुरी सुरकीची ग, गेली म्हणे की कुठल्या पोराबरोबर पळून. ते गाव करून सांगत होती ना माझी पोरगी अशी तशी, गेली चुन्ना लावून. काय आता बसू दे बोंबलत. आमच्या पोरींना ग, सोन्यासारख्या देवासारख्या पोरी, त्यांना नावं ठेवत होती, नटवी कुठली. आता गेली की नाही चुन्ना लावून, आणि आता आल्या म्हणे लग्न करून. आणि आता रुबाबात सांगायला लागल्या, आमचा जावई असा, आमचा जावई तसा. आता माहिती आहे की तुमचा जावई कसा आहे ते, पानपट्टीवर काम करतोय. आम्हाला नका सांगू, आमची पोच दिल्लीपर्यंत आहे, आम्ही काय फक्त गल्लीपर्यंत नसतोय. हां, मारू दे तिकडं, जाऊ दे तिकडं, आपल्याला काय करायचं. असल्या ह्या बायका सगळ्या जगभर पसरल्यात. बायका एक नंबर असतात चाड्या लावायला, लावा लाव्या करायला आणि हिकडचं तिकडं करायला आणि जळायला तर मेल्या एक नंबर. म्हणजे काय, जगात कुणाचा नंबर येणार नाही लावा लावा करायला आणि जळायला. जळकुंड्या बायका नाही, सगळ्याच नसतात तशा, आपल्यासारख्या. आपण आता मी बघ, मला कुणाचं काही घेणं देणं आहे? अजिबात नाही. मला अजिबात आवडत नाही कुणाच्या मागं बोलायला. हा पहिलाच सांगते. आपलं कसं, आपलं काम भरं ना आपण भरं. जाऊ दे तिकडे, मरू दे. तुम्ही ओरडत असतील किती उशीर झालं गेल्या म्हणून बाहेर दुकानात. आलेच, चल भेटूया उद्या.